त्या घरात आपले ना लहानपणाची आमची खूप आठवण.
बोलाकलेला कंच्या शुक्रवारी तू तसला बाजारात.
वर तीन अशी लाईनी तीन घरात आमची. तर आज असा दिवस चौथो. हे आमचा खालचा घर. अमृतदादा आजच इलो गावाक, तर का भेटान जाऊया पटकन. अरे गणपतीत अभ्यास नाही करायचा मुक्ता. त्यांचं घर एवढं प्राईम लोकेशनला ना गावात. यो ब्रिज तो मगाशी तो दाखवल्या व्हिडिओ ना, जस्ट तो ब्रिज. तर नमस्कार मंडळी, this is Omkar and welcome back to my channel. तर आज असा दिवस चौथो आणि आज आपण जातो आपल्या काही पाहुण्या रावळ्यांकडे गणपतीच्या पाया पडक. त्यात निमित्तानं भेटानं येतलो. तर आता काय प्लॅन नाही आहे खंय जावचा नक्की कोणाकडे. आता बघूया. गाडी गावात तशी गावात तुमका माहीतच आसा गाडयांची किती गडबड चालू असता. गाडी काय वेळेवर नसतात, त्यामुळे जी गाडी गावात तिथे जावचा. आता बघूया, प्लॅनिंग तर काय करूक नाही हा. खंय जातो. सकाळी लवकर उठा, आंघोळ बिंघोळ करून घरच्या गणपतीच्या पाया बिया पडा आता आपण निघालो जाऊ. चला तर. तर सर तुम्ही आमच्या घराच्या आजूबाजूचा व्ह्यू बघा. हे आमची घरा, या पहिला दुसरा आणि वर तीन अशी लाईनी तीन घरात आमची. ही आजूबाजू मस्तपैकी भाताची शेती आणि जस्ट घरांच्या समोरच इथे आमच्या ग्रामदैवतेचा मंदिर रवळनाथाचा. आणि हे आजूबाजू घरा असतात अजून. त्यांचं घर बघा एकदम जुन्या पद्धतीचा, मातीचे भिंती भिंती. तो बाप्पांच्या मामाकडचो गणपती, जबरदस्त मूर्ती. बघितलं तसंच होतं.
तू तसला बाजारात बघ खाली काय होतं. हो. एक पोरी होती तुझ्या मनात.
जेवूया जरा. आता आम्ही पप्पांच्या मामाच्या गणपतीच्या पाया पडायला निघालो. आता आपल्या गावाकडे जातो, जे शेजारी आहेत सगळ्यांच्या गणपतीचं दर्शन घेऊन येऊया, भेटान येऊया. चला. खालून आता चलतच इलो, दुपारचे घामाघूम झालो, गरम होऊक लागला, पाऊस बंद झालो. हे आमचा खालचा घर जुना मातीचा दाखवतोय. भिंती बघा किती जाड आहेत, भिंतींची साईज. जुनी मातीची घर.
माई झोपलास की का?
झोपले होय.
हा, झोपा झोप.
हा, लागली लाईट.
आता घे.
हाय ती सांगाय ती.
दिवी हा हा एका आता आता पट्टी मारू भाई, तो क्लिप मिळणं मुश्किल आहे आता. आता सगळा गेला सिस्टम.
आता इतकी बाकी ठीक करूच्या
आतून दाखवतोय आतून.
हा.
एवढीच वर वाईट राहता का म्हणून.
हे माई आजीची चूल.
किती हा तुझी इतकीशीच हा ना? तुझी खैसून खय हा?
होय, काय काय?
ही बघ.
पण तिका फारशी ती.
सांगते का ही अशी आणि इथपर्यंतच हा ना? हा.
ती अशी.
अरे हो, दाखवतोय काय, अशी कोंबडी टाकतात आमच्याकडे झापात. आणि हे माई आजीचे बैल चंद्र्या, हे चंद्र आणि तिथे एक हा.
शेंगदाणे, काकडी.
आता माई आजीकडे <clears throat> चाय नाश्ता करून झाला, आता जाऊया पुढच्या दौऱ्या. आज पूर्ण दिवस फिरायचा जा आमका सगळ्यांकडे, शेजारी बाजारी जे काय आहेत गावातले ना सगळ्यांकडे फिरतलो. चला आता जाऊ, आता येतील मम्मी आणि पप्पा. कोंबडी सरतात. त्या घरात आपले ना लहानपणाची आमची खूप आठवण येत. म्हणजे आम्ही इथे खाली पहिले गुराबिरांबरोबर आलो ना, इलो ना आजोबांबरोबर, इकडे येऊन आम्ही थांबो. मस्त जुना घर आहे एकदम मातीचा, अजून तसा शेणाची सारवलेली जमीन वगैरे, कौलारू घर, एक नंबर वाटता, भारी वाटता. हे समोर रस्तो. आता इथून समोरच ना अमृतदादाचा घर हा. अमृतदादा आजच इलो गावाक, तर का भेटान जाऊया पटकन पुढे. टायकुळ आहे ना?
हो, मस्त भाजी.
नाना आजोबांची कामं आहेत ती.
भाजी दोघांक किती?
खयाक सुद्धा टायको.
एक चिरांच्या भाजी बस झाली आणि किती व्हाया.
काय आहे? बघा, हे अमृतदादाचा घर.
ही झोपली माणसा.
हाक मारा. हे मुक्ता.
झोपली होती आता ती.
हो, आले का?
आले तर मग येणार कधी?
अमृतदादा मस्त मस्त.
काय बोलतो, कसं आहेस?
आले.
कुठे गेली?
ठीक आहे, आतमध्ये.
ए हाय, कशी आहेस?
काय म्हणतोय? हो, झोपला.
अरे गणपतीत अभ्यास नाही करायचा मुक्ता,
चालू पाणी आता घेतलं माझ्याकडे.
ते बोले काकाकडे मग काय म्हणतोय?
गणपतीत अभ्यास नाही करत.
पप्पांना ते पाहिजे ते.
बाई आता सुट्टी.
बघू बघू काय घातलंय.
आता हात खाली कर.
अरे यार काढली.
लाव तर होता लाव.
लाव बघूया ना, संध्याकाळी घालून ये गणपतीला येताना.
लाव लाव बाई, लाव तर.
उद्या घालणार आहेस?
हा, रेडी रेडी होऊन येणार.
कधी घालणार आहेस?
सांग.
संध्याकाळी.
वा.
ती म्हणजे संध्याकाळी म्हणजे आता चालली आहे ती जाणार.
हा.
आता आम्ही येणार आहोत ना तिकडे वरती.
वरती येणारच गणपती तयारी करून.
आता मी इथून वर जातो ना या पाहुण्यांकडे. आता सगळ्यांचे कशी घराजवळजवळच, सगळ्यांका भेटान जाऊ काय. आता जस्ट अमृतदादाच्या घराच्या मागेत ना ते व्हाळा. एक टेन्शन इला वाळातसून नेतास. म्हणजे आमच्या इथे असे छोटे वडे बोलतो, तुम्ही काय बोलतास माहीत नाही, व्हाळ बोलतो आम्ही आमका. हा माका पॅन्ट वर करून दे का काय, माका तर मजा येता बाबा असला करू सगळा. साकव बघ कसं झालो एकदम वा. हे या नदीवरून ब्रिज होता आधी जुना, मी लहान असताना यायचो. तर आता आम्ही जातो कोकऱ्यांच्या घराकडे. त्यांचा घर आहे ना एकदम डोंगरात आहे. लहानपणी पण आम्ही असे चलत जाऊ जंगलातल्या रस्त्यातून, म्हणजे प्रॉपर ट्रेक आहे, ट्रेक केल्यासारख्या 2-2.5 किलोमीटरचा ट्रेक असतात. म्हणजे मजा येताना डोंगरातून जाऊ. चारी साईडला गच जंगल आणि असं बारीक रस्ता आहे बघा. मुंबईत लोक जातात ना घराकडून बाहेर ट्रेकला थडे थडे, आमका कोकणातल्यांका जावची गरज पडत नाही थंय, आमच्या इथेच सगळा. <laughs> म्हणून म्हणतोय यावा कोकणात, लय मजा लय मजा. ही फुलं माहीत आहेत?
समजलं का?
ही हरणाची फुला जी मंडपीक आपण लावतो ना ती ही. किती आहेत बघा इथे जंगलात, भरपूर आहेत. येलो आता इथे आमच्या ह्यांच्या घराकडे, ते दाखवतोय तुम्हाला.
कोकऱ्या
गाववाले सांगितलं इथं यांची बोकडा चरतं थडे. बघितलं ना बघितलं ना पळतली आता, थांबाची नाही. बघता बघता
दूध घराकडे.
हे बघा हे बघा हे बघा, बारकी बारकी पळाले पळाले पळाले. <laughs> लागला वाटतं पायाक त्याच्या.
बघ दूध म्हणजे.
त्यांचं घर एवढं प्राईम लोकेशनला ना गावात, मस्तच एकदम असं डोंगरात वर आणि आजूबाजू बघितलंच ना एक नंबर, खरंच भारी वाटतं इथं योग यांच्याकडे. पोल्ट्री आहे इथे, गायींची गुरांचे वाडो बिडो, ते केळींचे बाग बघा छोटीशी.
इथं पण केळी सबन आणि हे यांचं घर हे मस्त आहे बघ.
तिकडून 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 तिकडून.
चिखल चिखल आहे. आणि हे गोटली शेरडा ठेवची, बकरी विकरी इथे असतं त्यांच्या ह्याच्यात. चला तर आता झाला, आता वाजले 5:45. जेवढ्यांकडे जाता येईल गेलो कसा 10-15 मिनटं 10-15 मिनटं सगळ्यांकडे बसत बसाको लागतात तेवढं टाईम, गप्पा बिप्पा मारे मारेपर्यंत. आणि आता जाऊया घराकडे, उशीर झालो. आणि संध्याकाळी कसा गणपतीची घराकडे आरती बिरती पण हा. तर आता घरचं प्रोग्राम उरकूया, चला. यो ब्रिज तो मगाशी जो दाखवल्या व्हिडिओ ना, योच तो ब्रिज जुनो. पाऊस सुरू आता, मोठो आभाळ यो. भारी आहे ना, जुनं एकदम. बदनाच्या तयारीत बसले सगळे.
हा, Premiere Pro. Premiere Pro VN editor ना?
हम्म.
VN editor.
वाटलंच. जुना बघ.
हा.